नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वड्डी, तालुका मिरज इथं तरुणीची पैशाचा आमिष दाखवून फसवणूक, तिघांविरुद्ध अतिसंवेदनशील गुन्हा दाखल. वड्डी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील एका शेतातील घरात तरुणीला पैशाचा आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्यात तीन अनोळखी व्यक्तींसह एका महिलेविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 211/2025 असा दाखल झाला आहे. फिर्यादी महिलेच्या तक्रारीनुसार डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 आणि जून 2025 या महिन्यांदरम्यान आरोपी महिलेनं तिला वड्डी गावातील एका शेतातील घरात नेलं. तिथं पैशाचं आमिष दाखवून दोन अनोळखी पुरुषांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास तिला भाग पाडले गेले. या अत्याचारामुळे फिर्यादी 8 आठवडे 3 दिवसांची गर्भवती झाल्याचं समोर आलं आहे. या गंभीर प्रकारानंतर फिर्यादीनं धैर्य एकवटून पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून पुढील तपासाची चक्र वेगानं फिरवली आहेत. सदर गुन्ह्याचा तपास मिरज विभागाचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्याकडे सोपवण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींची ओळख पटवण्यासाठी तसेच गुन्ह्यातील इतर पुरावे गोळा करण्यासाठी सखोल तपास सुरू असून आरोपीच्या अटकेसाठी विशेष पथक कार्यरत आहे. या घटनेनं वड्डी परिसरात एकच खळबळ पसरली असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय.